नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग यांची माहिती घेतोय. तर प्रशासकीय विभाग आपण नकाशाच्या मदतीने पाहून घेऊ. तर महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग पाहूयात. तर पहिला आहे अमरावती विभाग. तुम्ही अमरावती जिल्हा इथं नकाशामध्ये बघू शकता. तर अमरावती विभागामध्ये एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ हे पाच जिल्हे या विभागामध्ये समाविष्ट केले जातात. त्यानंतरचा विभाग आहे औरंगाबाद विभाग. तर औरंगाबाद विभागा विभागामध्ये सर्वाधिक म्हणजे आठ जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि उस्मानाबाद एवढ्या जिल्ह्यांचा समावेश होतो. आता औरंगाबाद या शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आले आणि उस्मानाबादचं नाव बदलून धाराशिव असं करण्यात आलेलं आहे. हे पण पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कोकण विभाग आहे. कोकण विभाग तुम्ही हा विभाग पाहू शकता. तर याच्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईचे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, मुंबई उपनगर आणि शहर हे जिल्हे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. एकूण सात जिल्हे या विभागात समाविष्ट केले जातात. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभागामध्ये सुद्धा पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या पाच जिल्ह्यांचा यामध्ये समावेश होतो. त्यानंतर एक महत्त्वाचा विभाग आहे तो म्हणजे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये सुद्धा पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर नागपूर विभाग जो आहे तो विदर्भातला विभाग. त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या सहा जिल्ह्यांचा समावेश होतो. म्हणजे याच्यामध्ये सर्वात जास्त जिल्हे असणारा विभाग कोणता? मग औरंगाबाद विभाग हा आहे. याच्यामध्ये एकूण आठ जिल्हे आहेत. त्याच्यानंतर क्रमांक लागतो तो म्हणजे कोकण विभागाचा. त्याच्यामध्ये एकूण सात जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याच्यानंतर नागपूर विभागामध्ये एकूण सहा जिल्हे आहेत. त्यानंतर बाकीचे जे उरलेले विभाग आहेत त्याच्यामध्ये पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये अमरावती असेल किंवा नाशिक विभाग असेल किंवा मग पुणे विभाग. तर एवढे महत्त्वाचे पॉईंट तुम्ही विभागाविषयी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.